कोरोची कबनूरमधून जिल्हा परिषद उमेदवार शरद शिंदे कांबळे व पंचायत समिती उमेदवार अशोक पाटील यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद. कबनूर कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट शरद पुंडलिक शिंदे कांबळे आणि कबनूर पश्चिम पंचायत समिती अधिकृत उमेदवार अशोक देवगोंडा पाटील यांच्या प्रचाराला ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा मिळत असून प्रचारात मुसंडी मारली आहे. कोरोची धनगर माळ, सिद्धार्थनगर, इंदिरानगर परिसरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अधिकृत जिल्हा परिषद उमेदवार ॲडव्होकेट शरद पुंडलिक शिंदे कांबळे व कबनूर पंचायत समिती पश्चिम अधिकृत उमेदवार अशोक देवगोंडा पाटील यांच्या प्रचाराला मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत असून कबनूर कोरोचीमध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन उमेदवारांनी केले आहे. यावेळी मिलिंद कोल्हे, अनिल पाटील, प्रशांत कांबळे, दादासो पाटील, युवराज माने, बाळासाहेब पाटील, मुजमिल मुजावर, अस्लम सनदी, दीपक बनसोडे, सतीश कांबळे, सुहास कांबळे, ॲडव्होकेट अभिजित कांबळे, बजरंग वांबळे, अमोल शिंदे, भैया शिंदे आदींसह कबनूर कोरोचीतील अनेक नागरिक, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.